नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहतात STV125 news channel. आज आपण आहोत देगलूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आणि आपण बातचीत करणार आहोत उपजिल्हा रुग्णालयाचे अधीक्षक श्री नरेश देवणीकर सर यांच्यासोबत बातचीत करणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांचा आजपर्यंतचा प्रवास आणि ते जेव्हा इथं रुजू झाले तेव्हापासून दवाखान्याची झालेली प्रगती या संदर्भात आपण त्यांच्याशी बातचीत करूया आणि ही बातचीत आपल्याला खूप फलदायी ठरणार आहे आणि जे पेशंट असतील त्यांना कशा प्रकारे ट्रीटमेंट होते आणि इथं कुठल्या कुठल्या सुविधा आहेत, आपण त्या संदर्भात पण त्यांच्याशी बातचीत करूया. आणि हा जो इंटरव्ह्यू आहे स्पेशल पेशंटसाठी असेल की त्यांना कुठल्या फॅसिलिटीज कशा मिळाव्यात या संदर्भात आम्ही इंटरव्ह्यू करतो आणि त्यांना कुठल्या अडचणी येऊ नये यासाठी पण आमचा प्रयत्न असेल. तर सर्वप्रथम सर, आपलं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये.
नमस्कार, thank you so much for inviting me. Thank you.
तर सर, सर्वप्रथम मला आपण असं सांगा की आपण आपली ही जी पोस्टिंग आहे तर ही देगलूरची पहिली पोस्टिंग आहे का आपण याच्यापूर्वी कुठं पोस्टिंग केली आहे?
ॲक्च्युली मी डॉक्टर नरेश देवणीकर, माझं मूळ गाव, जन्मगाव देगलूरच आहे. माझं 10वीपर्यंत शिक्षण मानव विकास विद्यालयामध्ये झालं. त्यानंतर 12वी मी देगलूर कॉलेज देगलूर येथून पासआउट झालो. त्यानंतर माझं MBBSचं शिक्षण हे मुंबई युनिव्हर्सिटीतून झालं. त्यानंतर MDचं शिक्षण सुद्धा मुंबई युनिव्हर्सिटीतूनच झालं. आजपर्यंत माझी जवळपास 23 वर्ष सेवा झाली आहे पब्लिक हेल्थमध्ये आणि देगलूर या मेडिकल सुप्रिटेंडंट या पदावर कार्यरत आहे. पहिल्यांदाच आलो म्हणजे देगलूरमध्ये. तर मी 5 सप्टेंबर 2023 रोजी वैद्यकीय अधीक्षक या पदावर देगलूर उपजिल्हा रुग्णालय येथे रुजू झालो. रुजू झाल्यानंतर अनेक अडचणी इथं होत्या. ॲक्च्युली पाहायला गेलं तर एक मी जॉईन होण्याच्या एक 3 महिन्या अगोदर इथं एक डिलिव्हरी केसची डेथ झालेली, त्यामुळं सेटबॅक बसला होता इथल्या कामांवरती. मी आल्यानंतर सर्वप्रथम मला याची जाणीव झाली की आपलं जे वर्षभराचं टार्गेट असतं, जसं आता कुटुंब कल्याणच्या शस्त्रक्रिया म्हणा किंवा गरोदरपणामधल्या सिझेरियन सेक्शन्स म्हणा, तर हे लक्षात आल्यानंतर मी लागलीच कामाला लागलो. आता हे माझं जन्मगाव आहे, ह्या मातीशी माझे नाळ जोडलेली आहे, माझे काही ऋणानुबंध आहेत, माझे आईवडील इथंच असतात, माझा मित्रपरिवार फार मोठ्या प्रमाणात देगलूरमधला आहे. कुठेतरी असं वाटलं की आपण काहीतरी चांगलं काम करून दाखवावं. त्या उद्देशानं मी सुरुवात केली कार्याची आणि आज जवळपास 11 महिने होत आहेत मला, 10 ते 11 महिने होत आहेत. तर मागचं जे काही ज्या वर्षी जे मागच्या वर्षीचं जे काही टार्गेट होतं ते मी 100% पूर्ण केलं आणि ह्या वर्षी सुद्धा आता येनमेन 3 महिने झालेले आहेत, तर माझं काम उत्तम चालू आहे. फॉर एक्झाम्पल, मी जॉईन झाल्यानंतर माझ्याकडे सिझेरियन सेक्शनची संख्या फक्त 3 होती आणि आम्हाला वर्षभराचं 60चं उद्दिष्ट असतं. तर मार्च एंड अखेर मी ते 60चं उद्दिष्ट पूर्ण केलं. इथे एक मोठा प्रश्न होता तो म्हणजे मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिरांचा. मागच्या 6 वर्षापासून देगलूरमध्ये ती शस्त्रक्रिया बंद होती. मी आल्यानंतर आमचे आदरणीय निळकंठ भोसीकर सर, जे जिल्हा शल्यचिकित्सक आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या मदतीने मी इथली ओटी सुरू केली आणि आज माझ्याकडे जवळपास 200च्या वर मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर सक्सेसफुली आम्ही केल्या.
त्यानंतर इथं बरेच लॅक्युनेज होते. म्हणजे आल्यानंतर थोडक्यात सांगायचं झालं तर इथं medical board, handicap medical board जे पूर्वी मुखेडला होतं ते आम्ही इथं चालू केलं आल्यानंतर. त्यानंतर सगळ्यात मोठी पर्वणी जर कुठली रुग्णांसाठी देगलूरच्या असेल तर ती आहे CT scan. CT स्कॅनचं उद्घाटन ऑक्टोबर 5, 2023 रोजी झालं आणि आज तागायत 5940 CT scan झालेले आहेत. थोडक्यात बघा की माझं ऑन अन ॲव्हरेज डेली जर पाहायला गेलं तर रोज 20 ते 25 CT scan ह्या इथं काढल्या जातात. म्हणजे फार मोठी पर्वणी देगलूरच नाही तर आजूबाजूची जी काही गावं आहेत किंवा तालुके आहेत, इनफॅक्ट स्टेट म्हणायला पण हरकत नाही, तेलंगणा स्टेट जवळच आहे, इथून बॉर्डरवर आहे आणि कर्नाटका पण आहे, तर इथली देखील लोक आपल्याकडे या सुविधा घ्यायला येतात, आवर्जून येतात.
तर मला सांगा, इथला एक थोडासा मला वाटतं प्रॉब्लेम आहे की आपल्याला ब्लड टेस्ट हे मुखेडला द्यावं लागतं, याचं काय कारण आहे?
हा, आता हे कसं आहे माहितीये का, ही HLL lab आहे, मुखेडला आहे ती लॅब, कारण मुखेड 100 बेड हॉस्पिटल आहे, त्यामुळे तिथं लॅब ती कार्यान्वित आहे. आणि शासनाचं धोरण असं आहे की जिथं 100 बेड हॉस्पिटल आहे तिथे HLL lab असते. आणि आता आपल्याकडचे जे काही सॅम्पल्स आहेत ते रनर ठेवलेलं आहे आपण. तो रनर काय करतो, त्याच्याकडे टू व्हीलर आहे, 12:30पर्यंत OPD संपते, 12:30पर्यंत जे काही लॅबचे कलेक्शन होतात ते सगळे सॅम्पल घेऊन तो मुखेडला जातो. तिथं सगळ्या मशिनरीज अवेलेबल आहे, तिथं पॅथॉलॉजिस्ट अवेलेबल आहे, तिथं ते मशीनवरती सॅम्पल्स रन करून ते रिपोर्ट्स आम्हाला संध्याकाळपर्यंत प्राप्त होतात. आम्ही दुसऱ्या दिवशी OPDला जे काही येणारे पेशंट आहेत ज्यांचे ब्लड सॅम्पल आपण आदल्या दिवशी घेतले होते ते आपण त्यांना रिपोर्ट दुसऱ्या दिवशी त्यांना पूर्तता करतो त्यांची.
आणि इथं स्वच्छता खूप छान दिसते आणि तुम्ही आल्यापासून खूप सारं ह्या ठिकाणी डेव्हलप झालेलं आहे. तर एक देगलूरची नाळ जोडलेली आहे, आपण प्रॉपर देगलूरचे आहोत. तर आपल्याला असं काय वाटतं की अजून ह्या दवाखान्यात काय नेमकं सुधारणा झाल्या पाहिजे?
नाही, आता बघा की दर आठवड्याला आम्ही ही मोहीम हाती घेतली आहे स्वच्छतेची. देगलूरमध्ये जे काही NGOs आहेत, स्वच्छतेच्या बाबतीत काम करणारी लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत, त्यांना मी आवर्जून इथं इन्व्हिटेशन देतो आणि शक्यतोवर दर आठवड्याला मी हा प्लॅन करत असतो. मी स्वतः त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट देतो, माझे सर्व कर्मचारी, माझे सर्व डॉक्टर्स, माझा सर्व स्टाफ, आम्ही सर्वांनी एकत्रित मिळून हा प्रण केलेला आहे की स्वच्छता ही कायम दवाखान्यात राहिली पाहिजे, जेणेकरून जे कोणी रुग्ण आपल्या दवाखान्यात लाभ घेण्यासाठी येतात त्यांना इथे एक प्रसन्न आल्हाददायक वातावरण दिसलं पाहिजे. आणि तुम्ही जर अंतर्गत स्वच्छता देखील पाहिली तर ती पण आम्ही आजपर्यंत मेंटेन केलेली आहे.
तर मला एक सांगा की सिझेरियन असेल तर अर्ध्या रात्री पेशंट जर इथं आला असेल तर त्याला काय ह्या ठिकाणी सिझेरियन होऊ शकते?
नाही, आता कसं आहे की आपल्याकडे 24/7 गायनेकोलॉजिस्ट अवेलेबल नाहीये. तर आपण काय करतो, दर मंगळवार आणि शुक्रवार म्हणजे आठवड्यातले 2 दिवस, या 2 दिवशी आपण प्लॅन सीझर सेक्शन करतो. आपल्याकडे गायनेकोलॉजिस्ट डॉक्टर येतात, ते ऑपरेशन करून जातात. त्याच नंतर आपल्याकडे कुटुंब कल्याण शस्त्रक्रिया आपण दर मंगळवार आणि दर शुक्रवारी होतात. आणि उरला प्रश्न डोळ्यांचा, तर कॅटरॅक्टचे जे ऑपरेशन आहेत मोतीबिंदूचे, ते आपल्याकडे पूर्वी दर शनिवारी व्हायचे, आता आपण दर दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी आपण ते कॅम्प्स घेतो, कारण आपल्याकडे डोळ्याचे डॉक्टर 24/7 अवेलेबल नाही आहेत. आपण ते डॉक्टर नांदेडवरून मागवतो सर्जरीसाठी.
तर आता आपल्याकडं नेमके किती डॉक्टर्स आहेत आणि प्रत्येक डॉक्टरांचं फंक्शन काय इथं?
आपल्याकडे टोटल 12 मेडिकल ऑफिसर आहेत जे की परमनंट आहेत. त्याच्यामध्ये 3 ऑर्थोपेडिशियन आहेत, एक पेडियाट्रिशियन आहे, एक गायनेकोलॉजिस्ट आहे, एक फिजिशियन आहे आणि बाकी प्लेन MBBS आहेत. तर प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापले कामं उत्तमरित्या पार पाडतो.
बरं, समटाईम असं होतं की काही पेशंटला नांदेडला रेफर केलं जातं, तर ते सिरियस पेशंट असतात किंवा ऍक्सिडेंट झालेले असतात. मग अशी कुठली सुविधा आपल्या एवढं मोठं हॉस्पिटल असून इथं येण्यासाठी त्यांच्यासाठी नेमकं काय करावं लागेल?
मोस्ट ऑफ the time काय होतं की आता तुम्ही सीझरचा उल्लेख केला, तर रात्रीच्या वेळेस जर एखादी प्रसूतीसाठी महिला आली आणि तिला सीझर करणं आवश्यक आहे, तर आपल्याकडे रात्री OT prepared नसते. एमर्जन्सी आवर्समध्ये आपल्याला OT prepared नसते आणि डॉक्टर्स पण आपल्याकडे 24/7 अवेलेबल नसतात, गायनेकोलॉजिस्ट. तर हे केव्हा शक्य आहे? जर 24/7 आपल्याकडे गायनेकोलॉजिस्ट अवेलेबल झाले तर आपण नक्कीच रात्रीचे सीझर करू शकतो. आपण एमर्जन्सी 2 ते 3 सीझर आता आपण केलेले आहेत, पण ते ऑन कॉल ठेवून. हां, आणि उरला प्रश्न ऍक्सिडेंटच्या केसेसचा, जर मेजर काही सर्जरी असेल जी काही इथं होणं शक्य नाही तर आपण ते रेफर करतो.
MS doctors वगैरे इथं अवेलेबल आहेत?
MS general surgeon आहेत, पण ते सध्या रजेवर आहेत.
रजेवर आहेत.
रजेवर आहेत.
म्हणजे सिरियस काही पेशंट आला तर?
हां, सिरियस पेशंट आला तरच आपण रेफर करतो. समजा इथं ती गोष्ट होण्यासारखी नसेल तरच आपण ती रेफर करतो.
अच्छा.
मोस्ट ऑफ the time माझा प्रामाणिक प्रयत्न असाच आहे की प्रत्येक गोष्ट इथं व्हायला हरकत नाही आणि तसा माझा मानसच आहे.
आपण कोरोना काळात पाहिलं की ऑक्सिजन सेंटर खूप मोठ्या प्रमाणात इथं कार्यान्वित होतं, तर ऑक्सिजन सेंटर सध्याच्या टाइमला कार्यान्वित आहे का?
आहे आहे. सध्या कोरोनाचा प्रादुर्भाव तर सध्या नाहीये, परंतु आपण पूर्ण तयारी केलेली आहे. आपण महिन्यातून एक मॉक ड्रिल पण घेतो, कोरोनासाठी पण घेतो आणि फायर मॉक ड्रिल पण घेतो आपण.
अच्छा, दर आठवड्याला एक?
हो, दर महिन्यातून 2 वेळा आपण मॉक ड्रिल घेतो.
मॉक ड्रिल घेतो. तर आपल्याला काय वाटतं की नेमकं अजून इथं कुठल्या सुविधा मिळायला पाहिजेत आपल्या सरकारी हॉस्पिटलला?
आणि आता ह्याचं असं पहा की आता माझं सध्या 50 बेडचं हॉस्पिटल आहे. आता माझ्याकडे मागच्या 4-5 महिन्यापासून पेशंटची संख्या खूप जास्त वाढलेली आहे. माझ्याकडे 50च बेड अवेलेबल आहेत आणि माझ्याकडे जी संख्या आहे इंडोर कॅपॅसिटी 50 असून सुद्धा माझ्याकडे 70-70 पेशंट आहेत. कधी कधी अशी वेळ येते माझ्यावर की मला खाली पेशंटला टाकावं लागतं. तर ते होऊ नये यासाठी 50 बेडचा एक्स्ट्रा हॉस्पिटलचा एक प्रस्ताव शासनाकडे सादर केलेला आहे. त्याची शासनाने मंजुरी पण दिलेली आहे. तर येणाऱ्या काळात भविष्यामध्ये 100 बेडचं हॉस्पिटल होऊ घालेल.
आपल्या इथं होईल.
होईल.
मग जेव्हा 100 बेडचं हॉस्पिटल होईल त्यावेळेस मग सिरियस पेशंट नांदेडला रेफर करण्याची गरज पडणार नाही का?
मोस्ट ऑफ the time असं होत नाही, आता पण होत नाही. पण जेव्हा 100 बेडचं हॉस्पिटल होईल आपल्याकडे तेव्हा नंबर ऑफ डॉक्टर्स पण वाढतील, नंबर ऑफ स्टाफ पण वाढेल आणि राऊंड the clock आम्ही सर्व्हिसेस देऊ.
काही दिवसापूर्वी डॉग बाईटचं पण खूप सारे पेशंट या ठिकाणी आलेले होते आणि काही जणांना मला वाटतं औषध खूप कमी असतात त्याच्यावर.
नाही नाही, ॲक्च्युली ते प्रकरण असं आहे की डॉग बाईट झाल्यानंतर जर तो डॉग रॅबिड असेल, म्हणजे पिसाळलेला कुत्रा असेल, तर त्यासाठी अँटी रॅबिज सिरम देणं गरजेचं आहे.
स्टोरेज वगैरे.
अँटी रॅबिज सिरम हे नांदेड जिल्ह्यामध्ये फक्त विष्णुपुरी येथील मेडिकल कॉलेज येथेच उपलब्ध असते. ते इंजेक्शन फार महागडं असल्यामुळे ते त्याच ठिकाणी आपल्या गव्हर्नमेंट लेवललाच ठेवण्यात आलेलं आहे. आपल्याकडे जे उपलब्ध आहे ते अँटी रॅबिज वॅक्सिन आहे.
डॉगनी बाईट केल्यानंतर आपण जे वॅक्सिन देतो ते अँटीरॅबीज वॅक्सिन आणि पिसाळलेलं कुत्रं जेव्हा एकपेक्षा जास्त ठिकाणी आपल्या शरीरावरती व्रण करतं तेव्हा मात्र आपल्याला ते अँटीरॅबीज सिरम देणं आवश्यक आहे. पण आता आपण अशी व्यवस्था केली आहे की माझ्याकडे सध्या 5 वायल्स आपण अवेलेबल करून ठेवलेले आहेत, अँटीरॅबीज सिरम पण आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आता भविष्यामध्ये जे काही रुग्ण येतील त्यांना विष्णुपुरीला ह्या गोष्टीसाठी पाठवण्याची आवश्यकता भासणार नाही.
तर शेवटचा प्रश्न असा की आपण स्वतः वैद्यक अधीक्षक असून आपण सुद्धा इथं पेशंट पाहता, तर त्याच्याकडे आपण कसं पाहता?
नाही, सर्वप्रथम मी एक डॉक्टर आहे, त्यानंतर मग मी अधीक्षक आहे आणि मला आवडतं काम करायला आणि मला पेशंट पाहायला आवडतं.
स्वतः आपण मी पाहतो की आपण येऊन स्वतः पेशंट पाहता, रेफर करता, त्यांना जे काही टॅबलेट्स लागतील आपण ते अवेलेबल करून देता. सोबत कोणाला जर टेस्ट करायचे असतील तर आपण टेस्ट पण लिहून देता. तर एक आपली देगलूरशी नाळ जोडलेली आहे, तर आपल्याला वाटतं की त्याचं काही ऋण फेडावं म्हणून आपण स्वतः टाइम टाइम काढून, टाइम नसताना सुद्धा पण आपण हे पेशंटची सेवा करता, याच्याबद्दल आपण काय सांगाल?
नाही, कसं आहे, आता मी प्रॉपर इथलाच आहे, मी इथेच वाढलो आणि मी अगोदरच बोललो की माझा मित्रपरिवार फार मोठ्या प्रमाणात इथं आहे आणि माझ्याकडे येणारा प्रत्येक पेशंट हा माझ्या ओळखीचाच असतो आणि त्यामुळं मला असं वाटतं की माझ्याकडून जेवढं शक्य आहे प्रामाणिकपणे तेवढं त्यांची मदत होणं गरजेचं आहे आणि ते मी करतो आणि माझ्या मनाला समाधान भेटते एक प्रकारचं. बस, त्यात दुसरा काही असा प्रादुर्भाव किंवा अंतर्भाव नाही, फक्त समाधान. समाधान ही एक महत्वाची बाब आहे, ती मी मिळवतो.
तर हे होते डॉक्टर नरेश देवणीकर सर आणि यांनी खूप सुंदर उत्तम अशी माहिती तर दिलेलीच आहे. सोबत सर्व प्रकारचे पेशंट्स हाताळण्याचं इथं जवळपास 50 बेडचं हॉस्पिटल आहे. सोबत स्वतः सर इथं पेशंटला पाहतात आणि राऊंड त्यांचे इथं पण सुरू असतात आणि काही पण अडचण असेल तर नक्कीच आपण सरांशी बोलू शकता, थेट भेटू शकता त्यांच्या केबिनमध्ये आणि त्यांना समस्या पण सांगू शकता. ते स्वतः देगलूरचेच आहेत आणि त्यांनी आम्हाला वेळ दिला याबद्दल सरांचे खूप खूप धन्यवाद.
Thank you so much.
आभार.
Thank you, thank you so much, thank you.